देहू ते पंढरपूर तब्बल 300 किलोमीटर रांगोळी सेवा करणारी ही ताई तुम्ही बघितली का? नाही तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला त्यांची कला आणि त्यांची माहिती नक्की मिळेल. कुठल्या आहे ताई तुम्ही?
मी जुन्नरची आहे, ढोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा का? ओके. हे किती दिवस आहे आता?
मी पंढरपूर पर्यंत आहे.
हो, बराच खर्च लागला असेल.
हो. म्हणजे मला आहे ना रांगोळी पूर्ण संस्थांनी दिलेली आहे. आणि त्याच्यासाठी जो काही खर्च लागणार आहे तो मी देणार आहे.
हां
म्हणजे गाडी झालं, लेबर झालं वगैरे.
हां.
आणि माझी निस्वार्थ सेवा आहे, म्हणजे मी त्याच्यातून कुठले पैसे वगैरे असं काही मानधन पण नाही घेत.
तर या निस्वार्थ सेवा करणाऱ्या हर्षालीताईंचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांच्या कलेचा सन्मान केला जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रांगोळी काढत राहा.